ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पहलगाम ऐवजी सोनमर्गला गेलो म्हणून वाचलो, गणेशवाडी येथील पर्यटकांनी सांगितला काश्मीरमधील हल्ल्यावेळचा थरार. गणेशवाडी येथील सुप्रिया नंदकुमार खटावे व ऐश्वर्या विजय डफळापुरे या दत्तवाड येथील नातेवाईकांच्या सह काश्मीर सहलीसाठी गेले होते. यावेळी पर्यटन करण्यासाठी श्रीनगरहून सर्वजण पहलगाम या ठिकाणी जाणार होते. मात्र वाहन चालकाने एक दिवस पहलगामचा दौरा पुढे ढकलला आणि सोनमर्ग या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी जाण्याचा सल्ला दिला. याचमुळे केवळ दैव बलवत्तर म्हणून अतिरेक्यांच्या हल्ल्यापासून गणेशवाडी व दत्तवाड येथील नातेवाईक वाचले. हल्ल्यानंतर परत सर्वजण श्रीनगर या ठिकाणी आल्यानंतर व हल्ल्याच्या वेळी काश्मीरमध्ये झालेल्या व गणेशवाडीपर्यंत झालेल्या प्रवासाचे घटनाक्रम त्यांनी सविस्तर सांगितला. पाहूया पुढे काय
मी सुप्रिया नंदकुमार खटावे, गणेशवाडी. आम्ही आमच्या म्हणजे कामासाठी दिल्लीहून ज्यावेळी आम्ही श्रीनगरला पोहोचलो, म्हणजे मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे तिथे गेल्यानंतर जी ही घटना घडली, प्रथम त्या घटनेचं मी निंदनीय म्हणजे त्याचं हे करते की खूप म्हणजे घटना ही घडली जी वाईटच होती, कारण टुरिस्ट लोकांबरोबर झालेली घटना म्हणजे सगळ्यांसाठीच अगदी दुःखद घटना अशी घडलेली होती ही. पण ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी आम्ही तिथंच होतो आणि परत येताना आम्हाला ड्रायव्हरांच्याकडनं कळलं की हे असं झालंय. मग आम्ही पण खूप घाबरलो होतो, म्हणजे काय करायचं आम्हालाही समजत नव्हतं आणि फोन्स पण आमचे बंद होते. दुसऱ्या दिवशी सगळं रेड अलर्ट असल्यामुळं सगळं सगळं ठप्प झालेलं होतं. मग त्यानंतर ज्यावेळी दुसऱ्या दिवशी आम्ही फिरायला जायचं होतं ते आमचं सगळं 2 दिवसाचं कॅन्सलच झालं. परत आल्यानंतर आम्ही मोबाईलवरून सगळ्यांना कॉन्टॅक्ट केले की आम्हाला मदतीची गरज, म्हणजे आम्हाला तिथून बाहेर पडायचं होतं. त्या सिच्युएशनला तिथं राहणं म्हणजे कठीणच होतं, हां, अनसेफ होतं. मग बाहेर पडण्यासाठी आम्ही सगळ्यांनाही मदतीसाठी म्हणजे आमच्या नावाची लिस्ट वगैरे पाठवली होती. आम्हाला महत्त्वाचं इथं म्हणजे ज्यांच्याकडून मदत झाली म्हटलं तर संजय पुराणिक म्हणून ठाण्याचे यांचे मित्र आहेत, त्यांनी डायरेक्ट CM ऑफिसमध्ये आमच्याबद्दल सांगितले की असं असं आमची फॅमिली तिथं अडकली आहे आणि त्यांना मदत करायला पाहिजे. त्याचबरोबर आपले आमदार साहेब यड्रावकर यांनीही, माझा भाऊ होता माझ्यासोबत धीरज कलगी, त्यालाही फोन करून वगैरे म्हणजे विचारपूस केली की तुम्ही कुठे आहे, काय आहे, परत तुम्हाला काही मदत लागली तरी पण सांगा. असं सांगितल्यानंतर सगळ्यांच्याकडूनच मदत पण झाली आणि एकनाथ शिंदे साहेबांची विशेष मदत झाली. श्रीनगर एअरपोर्टला त्यांचे कोऑर्डिनेटर संतोष चव्हाण व संजय निकम यांनी आम्हाला तिथं खूप सहकार्य केलं. अगदी खाण्यापिण्यापासून पाण्यापासून सगळ्याची व्यवस्था त्यांनी छान केली आणि आम्हाला फ्लाईटचे तिकीट्स अवेलेबल करून दिले की तुम्ही सेफली घरी पोहोचावं. आणि मुंबईपर्यंत श्रीनगर टू मुंबई 4 वाजताची फ्लाईट होती. त्यांनी कॉन्टॅक्ट करून आम्हाला सांगितलं की तुम्ही सुखरूपपणे पर्यंत या. आणि आल्यानंतर मुंबईत सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, परत ते डोंबिवलीचे खासदार, आमदार, प्रदेशाध्यक्ष जे कोणी होते शिवसेनेचे, एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते, सगळ्यांनीही आम्हाला तिथं खूप छान आमचं स्वागत केलं आणि खरंच त्यांच्या कार्याची कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि याच बरोबर CRPFचे जवान आणि आपले मिलिटरी आर्मी, परत ते काश्मीर पोलीस यांनीही तिथे एवढी सिक्युरिटी केली होती. त्यांचंही काम अगदी सॅल्यूट देण्यासारखं आहे.
ज्यावेळी अटॅक झाला त्यावेळेला असं तुम्हाला भीती वगैरे काय वाटली काय?
हो.
भरपूर वाटली, कारण की इनसेक्युरिटी होतंच आणि आमचं असं काय प्लॅनिंग नव्हता की आम्ही अचानकच गेलेलो एक आणि घरात कळवून त्यांना आधी आम्ही फर्स्ट त्यांच्या मिस्टरांना म्हणजे आमच्या भाऊजींना फोन करून सांगितलं की असं असं झाले. त्यांनी म्हटले की आमचे एक मित्र आहे, त्यांनी तिथं म्हणजे थांबा तुम्ही आणि आम्ही फोन करून कळवून हे करतो पुढचं काय कमिटी आहे. ज्यावेळी आम्ही श्रीनगरला पोहोचूसपर्यंत सिक्युरिटी वगैरे होतीच. खरं त्याच्यातलं मेन पॉईंट म्हणजे काय, आपली कोण म्हणजे मिलिटरीवाले कोण आणि आतंकवादी कोण हेच आम्हाला काही समजलं नव्हतं तिथं. आणि ज्या वेळेला पोहोचलो आम्ही श्रीनगरला, मग 1-2 दिवस आम्ही कुठंच गेलो नाही. मग ते कमिटीवाले आमच्याकडं कॉन्टॅक्ट वगैरे केले आणि आम्ही एअरपोर्टलाच निघालो. मग आम्ही
मिलिटरीवाले किंवा स्थानिक लोक तुम्हाला मदत करत नव्हते?
हो.
भरपूर भरपूर मदत केली.
तिथल्या लोकांनी पण म्हणजे समजा 2 दिवस सगळं बंद असलं तरी सुद्धा म्हणजे आम्हाला खाण्यापिण्यापासून ज्या काही आम्हाला गरजेच्या वस्तू 2 दिवस लागल्या त्यासाठी त्यांनीही आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
हं. हं.
लोकांनी खूप मदत केलं, स्थानिक लोकांनी त्यांनी.
त्यावेळेला तिथली जे स्थानिक लोक तुम्हाला काय मॅसेज वगैरे काय असं काय दिलं काय, सांगितलं काय तुम्हाला?
नाही.
परत पर्यटन हे झालं हे.
हां, तसं त्यांनी स्थानिक म्हणजे कसं त्यांचं बघा टुरिस्ट लोकांवरच त्यांचं पोटपाणी म्हणजे चालत असतंय.
95% लोक सगळी बिझनेसवाले आहेत म्हणा. त्यांनी तिथलं ज्या वेळेला आम्ही कम्युनिकेशन केलं लोकलच्या माणसांच्या बरोबर, त्यांनी असं सांगितले आम्हाला की 5% लोक आम्ही इथं काश्मीरी लोक तेवढंच आम्ही जॉबवाले आहे.
हं.
95% सगळी आम्ही ह्या बिझनेसवर अवलंबून आहे. गोडावाला असू दे, त्याच्यानंतर हॉटेलवाला असू दे, हॉटेलवाले लीजवर घेतलेले म्हणा किती तर लोक.
गाडीवर.
पूर्णपणे 2 दिवस बंद होते, कोणीही टुरिस्ट तिथं व्हिजिट झाले नव्हते.
अक्षरशः त्यांनाही वाईट वाटत होतं या गोष्टीचं.
असं स्थानिक एखादं कोण तुम्हाला विशेष असं मदत केली असं कोण होतं काय?
तिथं आमच्या हॉटेलमध्ये ज्या वेळेला आम्ही जात होतो त्यांनी आम्हाला मदत केली. मदत म्हणजे इन शॉर्ट त्यांनी धीर देत होते की काही होत नाही, तुम्ही सेफ आहे, तुम्ही घरी सेफ जाऊ शकताय.
हां. हां, आप घबराओ घबराओ. हं. आप मत घबराओ दीदी, असे सारखं त्यांनी आम्हाला सांगत होते.
हं.
ज्या वेळेला आम्ही एअरपोर्टला पोहोचलो, आमचं नशीब होतं की आम्ही एकनाथ शिंदे सरांनी आमचं फ्लाईट्स वगैरे बुकिंग करून दिले ते आणि आम्ही निघून आलं. खरं अक्षरशः आम्ही 2 तिथं 3 दिवस फ्लाईट्स वगैरे पण बंद होती. ज्या वेळेला ओपन झालं त्यावेळेला फ्लाईटची तिकीट्स पण मिळत नव्हती आणि तिकीटचं रेट्स डबल टिब्बल असं वाढवून म्हणजे ठेवलेले सगळ्या फ्लाईटचे रेट्स. स्पाइस जेट असू दे, इंडिगो असू दे, एअर इंडिया असू दे, सगळ्या फ्लाईटचे रेट्स पण टिब्बल चौबल 18, 25, 30,000पर्यंत आपलं रेट्स होतं. ते मला असं पर्सनली असं वाटतंय की रेट्स तुम्ही नॉर्मल ठेवा. जणू काही टुरिस्टला म्हणजे तिथून जे अडकलेले होते, महाराष्ट्र असू दे किंवा कुठल्याही स्टेटमध्ये असू दे, त्यांना परत त्यांना घरी येण्यासाठी सुविधा करा. उगाच आमच्या महाराष्ट्राचे लोक किंवा आमदार असू दे, खासदार असू दे, यड्रावकर सर असू दे किंवा ते एकनाथ शिंदे सर असू दे, त्यांनी आम्हाला मदत केली, आम्ही निघून आलो. एक एक अशीही सुद्धा तिथं टुरिस्ट होते की त्यांनी फ्लाईटचं तिकीट्स पण अफोर्डेबल नव्हताच त्यांना आणि नाही त्यांचं कुठंही लिंक वगैरे पण लागत नव्हती. मग त्यांनी तिथंच थांबले आमच्या बरोबरचे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.